नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानांकुर प्रबोधिनीच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रद्धा खैरे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आपण तलाठी भरती जी आता 1700 पदांची तलाठी भरती होणार आहोत आणि सरळ सेवा भरती जी होणार आहे, तर त्या तलाठी भरती आणि सरळ सेवा भरतीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलवर मार्गदर्शन घेत असतो, हे तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट्स येत होत्या की मॅडम GK GS म्हणजे सामान्य अध्ययन या विषयाची स्ट्रॅटजी सांगा. तर आजपासून आपण GK GSची स्ट्रॅटजी विषयानुसार पाहणार आहोत. आज आपण राज्यशास्त्र या विषयाचा अभ्यास कसा करायचा तलाठी भरती किंवा सरळ सेवेसाठी ते पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे तर परीक्षेचं स्वरूप थोडक्यात समजावून घेऊ, त्यानंतर स्ट्रॅटजी पाहूयात, बुकलिस्ट पाहूयात, प्रश्नांचा सराव कुठून करायचा, अभ्यासक्रम काय आहे. आता या अभ्यासक्रमामध्ये सुद्धा अति महत्त्वाचे टॉपिक, महत्त्वाचे टॉपिक आणि कमी महत्त्वाचे टॉपिक मी तुम्हाला सांगणार आहे. आणि सगळ्यात शेवटी कलमे पाठ कशी करायची ह्याची एक बोनस टिप मी तुम्हाला देणार आहे आणि कमेंट ऑफ the day सुद्धा आज आपण पाहणार आहोत. परीक्षेचं स्वरूप समजावून घेताना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तलाठी भरतीचा पेपर होतो 100 प्रश्नांचा, 200 गुण असतात. 4 महत्त्वाचे विषय आहेत, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि GK GS. या GK GSचा आज आपण अभ्यास करणार आहोत. प्रश्न असतात MCQ फॉर्ममध्ये, म्हणजे एक प्रश्न असतो आणि त्याच्यावर तुम्हाला 4 पर्याय दिलेले असतात, त्यातून एक उत्तर निवडायचे आणि निगेटिव्ह मार्किंग मात्र सरळ सेवेला किंवा तलाठी भरतीला अजूनपर्यंत तरी नाही. आता राज्यशास्त्र विषयासाठी स्ट्रॅटजी सांगा, स्ट्रॅटजी सांगा असं जेव्हा तुम्ही म्हणताय तर त्याच्यामध्ये बुक लिस्ट झालेले पेपर्स, अभ्यासक्रमाने नेहमी विचारले जाणारे टॉपिक्स तर आपण पाहणार आहोतच. मात्र सगळ्यात पहिल्यांदा कोणत्याही विषयाची स्ट्रॅटजी लक्षात घेताना त्या विषयाचं वाचन कसं करायचं, रीडिंग कशी करायची हे समजावून घेतलं पाहिजे. नाहीतर मोठे मोठे पुस्तकं आपण घेऊन येतो, पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत वाचतो, 4 वेळा वाचतो, मात्र त्यातलं काहीही समजत नाही. त्या चुका होऊ नये म्हणून पुढचे 1-2 मिनिटं मी तुम्हाला फक्त रीडिंग करण्याची परफेक्ट स्ट्रॅटेजी सांगणार आहेत. आणि याच स्ट्रॅटेजीने जे टॉपर्स मुलं असतात, जे यशस्वी होणारी मुलं असतात, ते रीडिंग करत असतात आणि म्हणून ही स्ट्रॅटेजी महत्त्वाची आहे. आता रीडिंग करताना तुम्हाला 5 टप्प्यामध्ये रीडिंग करायची आहे. पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजे फर्स्ट रीडिंगमध्ये तुम्हाला फक्त समजून घेऊन वाचायचं आहे. जे काही वाचताय ते तुम्हाला समजलं पाहिजे या उद्देशाने वाचा, त्याच्यावरती फारसा विचार करायचा नाही. आता कोणतंही वाचन करतानाचे सुद्धा काही स्टेप आहेत, म्हणजे तुम्हाला समजा आता 2 तास वाचन करायचं आहे तर त्याच्या आधी 10 PYQ किंवा 10 MCQ तुम्हाला पाहायचे आहेत, कारण आपली प्रश्नपत्रिका MCQ फॉर्ममध्ये होते. मग काय करायचं, 10 प्रश्न पाहायचे. म्हणजे होतं काय की तुमचा ब्रेन आता प्रश्नांच्या फॉर्मसाठी तयार होतो. म्हणजे जरी आपण पुस्तकं अशी निबंधासारखी वाचत असलो तरी जर तुम्ही आधी थोडेसे प्रश्न वाचलेले असतील तर तुमच्या ब्रेनला आता हे समजलंय की जे काही मी वाचतोय यातून मला प्रश्न विचारले जाणार आहेत. आणि मग आपलं रीडिंगसुद्धा तसं होतं, त्यालाच आपण ॲक्टिव्ह रीडिंग पण म्हणतो. ॲक्टिव्ह रीडिंग म्हणजे काय, ॲक्टिव्ह रीडिंग करताना सुद्धा तुम्हाला कोणतंही वाक्य वाचल्यावर असा विचार करायचा आहे की या वाक्यावर मला काय प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि मग आपण जास्त ॲक्टिव्हली ती गोष्ट रीड करतो.
आता ॲक्टिव्ह रिकॉल म्हणजे काय? ती गोष्ट वाचून झाल्यानंतर, टॉपिक वाचून झाल्यानंतर एक 2 मिनटं डोळे बंद करायचे आणि मी मागच्या 10 मिनिटात, 20 मिनिटात, अर्ध्या तासामध्ये काय वाचलं ते त्या 2 मिनिटामध्ये, 5 मिनिटामध्ये आठवण्याचा प्रयत्न करायचा. लाईन टू लाईन आठवण्याची गरज नाही, फक्त मी कंटेंट काय वाचला, त्याच्यामधली कन्सेप्ट काय होती, या गोष्टी तुम्हाला समजावून घ्यायच्या आहेत. एकदा तो टॉपिक वाचून झाला की लगेच त्याच्यावरचे 10-12 प्रश्न तरी तुम्हाला सोडवायचे आहेत. ते प्रश्न सोडवल्याने तो टॉपिक आपल्याला किती समजला आहे हे तुमच्या लक्षामध्ये येईल. आणि रिव्हिजन, त्यानंतर रिव्हिजनची पद्धत आहे. मग आता रिव्हिजन म्हणजे सगळ्या रिडिंग झाल्याच्या नंतरच रिव्हिजन असते का, तर नाही. म्हणजे तुम्ही आज एक टॉपिक वाचला, मग त्याचीसुद्धा तुम्हाला रिव्हिजन करायची. कशी करायची? आता त्याला मी NSS म्हणते, NNS म्हणते. NNS म्हणजे काय, तर तुम्हाला एकदा नाईटला रिव्हिजन करायचे, म्हणजे दिवसभर जे काही वाचलंय ते रात्री 10 मिनिटं डोळ्याखालून घालायचं आहे, त्याला म्हणतो आपण N. दुसरा N म्हणजे नेक्स्ट डे, म्हणजे पुढच्या दिवशी तुम्हाला त्याची रिव्हिजन करायची आहे. कशी करायची? आता पुढच्या दिवशी तुम्ही जेव्हा अभ्यासाला बसले तेव्हा परत एक 10-20 मिनिटं मी काल काय काय अभ्यास केला आहे त्याच्यावरून एकदा नजर फिरवायची आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे संडे, म्हणजे प्रत्येक रविवारी किंवा शनिवारी, सॅटर्डे किंवा संडे दोन्हीपैकी एका दिवशी म्हणजे विकेंडला तुम्हाला आठवडाभर जो काही अभ्यास केला आहे त्याची रिव्हिजन करायची आहे. त्याला म्हणतात NNS revision. म्हणजेच काय, या 5 स्टेपमध्ये जेव्हा तुम्ही रीडिंग करता, म्हणजे एक जरी टॉपिक वाचला छोटा, अर्धा तास जरी अभ्यास केला, मात्र या 5 स्टेप्समध्ये जर तो अभ्यास केला तर तो केलेला अभ्यास कधीही विसरत नाही. ही झाली रीडिंग 1. आता रीडिंग 2, 3, 4, 5 असं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. प्रत्येक रीडिंगमध्ये तुम्हाला या स्टेप्स फॉलो करायच्याच आहेत. फक्त फरक काय आहे की जेव्हा तुम्ही पहिली रीडिंग केली तेव्हा फक्त समजून घेऊन तुम्ही वाचलेला आहे. जेव्हा तुम्ही दुसरी रीडिंग करताय तुमच्या हातात एक पेन्सिल पाहिजे आणि तुम्हाला जे महत्त्वाचं वाटतं ते तुम्ही अंडरलाईन करायचं आहे. तिसऱ्या रीडिंगमध्ये तुम्ही पेन किंवा हायलायटर वापरू शकता. मग त्या हायलायटरनी तिसऱ्या रीडिंगमध्ये तुम्हाला काय महत्त्वाचं वाटतंय, जो कंटेंट अजून कमी होईल महत्त्वाचा वाटणारा, त्याला फक्त हायलाईट करायचा आहे. आणि चौथ्या आणि पाचव्या रीडिंगला, म्हणजे चौथ्या रीडिंगला तर तुम्हाला हायलाईट केलेलं जे काही आहे ना ते फक्त वाचायचं आहे की मी काय काय पोर्शन हायलाईट केलेलं आहे, मग त्यातून तो कंटेंट परत लक्षात येतोय का, परत त्याच्यावरचे प्रश्न सुटतात का, हे पाहायचं आहे. आणि जी शेवटची रीडिंग आहे तुमची पाचवी रीडिंग, ती नोट्ससाठी तुम्हाला करायची आहे. मग आता नोट्स आपण कशा काढायच्या याचा मी एक व्हिडिओ केला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. मग नोट्ससाठी वाचन म्हणजे काय, आता तुम्ही 4 वेळा वाचून झाले, तुम्ही महत्त्वाच्या गोष्टी हायलाईट पण केल्यात, तरीसुद्धा त्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आपण नोट्समध्ये लिहित नाही, अगदी छोट्या छोट्या करून त्या गोष्टी नोट्समध्ये लिहिता. मग नोट्समध्ये आपण काय काय लिहायचं आहे त्यासाठी हा जर एखादा पेन घ्या आणि जेवढं लिहायचं त्याला राऊंड करा आणि मग सगळ्यात शेवटी तुम्हाला नोट्स बनवायच्या आहेत. म्हणजे 5 रिडिंगच्या नंतर नोट्स बनवायच्या आणि नोट्स बनवून झालं की मग रिव्हिजन करायच्या, टेस्ट द्यायच्या, रिव्हिजन करायच्या, टेस्ट द्यायच्या. हे तुम्हाला चक्र चालू ठेवायचं तुमची परीक्षा होईपर्यंत. I hope की तुम्हाला वाचनाची ही पद्धत समजली असेल. ह्या स्मार्ट स्ट्रॅटजीने जर तुम्ही वाचन केलं तर तुमचं वाचलेलं कधीही विसरणार नाही आणि त्याचा परीक्षेमध्ये सुद्धा खूप चांगला आउटपुट दिसेल.
आता आपला पुढचा टॉपिक तो म्हणजे राज्यशास्त्राची महत्त्वाची बुकलिस्ट. कोणती पुस्तकं वापरावी बरेच जण म्हणतात. आता होतं काय, इंडियन पॉलिटी हे एम लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक आहे आणि रंजन कोळंबे सरांचं सुद्धा राज्यघटनेचं हे पुस्तक आहे. हे दोन्ही पुस्तकं MPSC UPSCला वापरली जातात. मग आपण काय वाचायचं, आपण सुद्धा हीच पुस्तकं वाचायची, मात्र सिलेक्टेड टॉपिक्स वाचायची. मग आता सिलेक्टेड टॉपिक्स मी पुढे सांगितलेले आहेत. मग ही पुस्तकं कुठून घ्यायची, तर तुम्ही ABCमध्ये जाऊ शकता, मित्रमैत्रिणीकडून घेऊ शकता किंवा या पुस्तकांच्या लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. जी आपले मित्रमैत्रिणी लांब राहतात, ज्यांना पुस्तकं सहज ॲक्सेसिबल होत नाहीत, त्यांनी त्या लिंकवर जाऊन ती पुस्तकं घेतली तरी चालतील. आता यातले सिलेक्टेड टॉपिक्स कसे वाचायचे ते आपण पुढे पाहणार आहोत. मात्र प्रश्नांचा सराव सगळ्यात महत्त्वाचा आहे. जसं मी आधी सांगितलं, त्यातला टॉपिक वाचला की तुम्हाला प्रश्नांचा सराव करायचा आहे आपल्या या टेलिग्राम चॅनलवर. आपल्या श्रद्धा खैरे ज्ञानांकुर प्रबोधिनी असा टेलिग्राम चॅनल आहे. या टेलिग्राम चॅनलवर प्रत्येक टॉपिकचे प्रश्न येत असतात. म्हणजे एकदा तुम्ही टॉपिक वाचला की त्याच्यावरचे प्रश्न तुम्हाला इथे सोडवायचे आहेत. आणि कोणत्या परीक्षेचे, तर आत्तापर्यंत झालेले सुद्धा, म्हणजे तलाठी भरती असतील किंवा BMCची क्लर्क भरती असेल, समाज कल्याणचे पेपर असतील, महिला बालकल्याणचे पेपर असतील, जे जे आपल्या परीक्षेशी संबंधित पेपर आहेत किंवा जे जे टॉपिक आहेत त्या सगळ्या टॉपिकवरचे प्रश्न आपल्या या टेलिग्राम चॅनलवर येत असतात. जर तुम्ही हा अजून सबस्क्राईब केला नसेल तर आधी आपला टेलिग्राम चॅनल सबस्क्राईब करा. आता आपल्याला अभ्यासक्रम पाहायचा आहे. आता मी जो अभ्यासक्रम तुम्हाला या दोन स्लाइडमध्ये सांगणार आहे तो एक जनरलाइज अभ्यासक्रम आहे राज्यघटनेचा. म्हणजे पॉलिटीचा अभ्यास करताना एवढे पॉईंट्स अभ्यास करायचे असतात. तर आता याच्यामध्ये कोणते कोणते पॉईंट्स आहेत, घटना निर्मिती, घटनेची वैशिष्ट्ये, प्रस्तावना है ना, कलमे सगळ्यात महत्त्वाची, भाग अनुसूची, नागरिकत्व आपल्याला माहिती आहे, मूलभूत हक्क, राज्य धोरणाची मूलभूत तत्वे, आपण त्याला मार्गदर्शक तत्वे म्हणतो, मूलभूत कर्तव्य, केंद्र शासन, राज्य शासन, न्यायव्यवस्था. आणि याच्यासोबतच अजून काही महत्त्वाचे टॉपिक आहेत, म्हणजे केंद्रशासित प्रदेश असेल, पंचायत राज असेल, तुम्ही याचा स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता. हे दोन स्लाईड आहेत, ही स्लाईड आणि ही स्लाईड. हा म्हणजे आपला पॉलिटी विषयाचा पूर्ण अभ्यासक्रम आहे. मग आता या सगळ्याच टॉपिकवर प्रश्न विचारले जातात का? हा अभ्यासक्रम तुम्हाला या दोन्ही पुस्तकांमध्ये सुद्धा दिसेल. मेन मेन पॉईंट्स हेच आहेत, आणीबाणी, घटना दुरुस्ती किंवा महत्त्वाचे खटले असतील. मग ह्या सगळ्यांवरच प्रश्न विचारले जातात का? तर नाही. आपल्या आत्तापर्यंत झालेल्या पेपरचं मी जेवढं अनालिसिस केलं त्या अनालिसिसनुसार मी काही महत्त्वाचे टॉपिक तयार केले आहेत, नेहमी विचारले गेलेले अति महत्त्वाचे टॉपिक. आता किती प्रश्न विचारले जातात आपल्या सगळ्यांना माहिती आहे की समजा तलाठी भरतीचा पेपर आपण घेतला, GK GSचे 25 प्रश्न असतात आणि त्या GK GSमध्ये राज्यघटनेचे म्हणजेच पॉलिटीचे 2 ते 3 प्रश्न किंवा कधी कधी हार्डली 4 प्रश्न विचारले जातात. मात्र ते सुद्धा जर आपण चांगले केले आणि अतिमहत्त्वाचे जे टॉपिक आहेत त्यातून केले तर कदाचित याच टॉपिकवरती आपल्याला नेहमी नेहमी प्रश्न दिसतात. एखादा प्रश्न फक्त दुसऱ्या टॉपिकमधून येतो, म्हणून हे टॉपिक आपल्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहेत. याचा सुद्धा स्क्रीनशॉट मारून तुम्ही घ्यायचा आहे. मग कोणते कोणते टॉपिक आहेत? घटना निर्मितीवरती बऱ्याचदा आपल्याला प्रश्न दिसतो. आपल्या राज्यघटनेची प्रस्तावना जी आहे, प्रिअँबल आपण ज्याला म्हणतो, त्याच्यावरती प्रश्न आहेत.
आणि सगळ्यात जास्त प्रश्न तर कलमेवर आहेत, म्हणजे कलमे तर मोस्ट इम्पॉर्टंट. कलमेवरती खूप जास्त प्रश्न, आर्टिकल विचारलं जातं, त्याच्यामधला कंटेंट किंवा कंटेंट दिला जातो कोणत्या आर्टिकलमध्ये आहे ते विचारलं जातं. मग ही कलमे पाठ कशी करायची त्याचीसुद्धा ट्रिक मी सगळ्यात शेवटी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओच्या शेवटी. त्यानंतर नागरिकत्व, मूलभूत हक्कसुद्धा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. त्यानंतर केंद्र शासन, म्हणजे केंद्र शासनामध्ये राष्ट्रपती, पंतप्रधान, संसद यांच्यावरती जास्तीत जास्त प्रश्न विचारले गेले आहेत. म्हणजे जरी आपण महाराष्ट्राची परीक्षा देत असलो तरीसुद्धा राज्यपाल, मुख्यमंत्री यांच्यावरती थोडेसे कमी प्रश्न आहेत, मात्र केंद्र शासनाचे राष्ट्रपती, पंतप्रधान, संसद या टॉपिकवर जास्तीत जास्त प्रश्न विचारले गेलेले आहेत. आणीबाणी आणि महत्त्वाच्या खटल्यांवर सुद्धा काही प्रश्न विचारले गेलेले आहेत. आणि नवीन कायदे किंवा पॉलिसी, आता हा चालू घडामोडीचा पार्ट आला, नवीन कोणते कायदे बनत असतील त्याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले गेले आहेत. म्हणजे हे आहेत अतिमहत्त्वाचे टॉपिक. मग आता हे टॉपिक तुम्ही कुठून करायचे, त्या व्हिडिओजमधून तुम्ही करू शकता. आणि माझा सुद्धा प्रयत्न असणार आहे की या टॉपिकवरचे व्हिडिओ तुम्हाला अवेलेबल करून देणं. बरं, आता हे झालं नेहमी विचारले गेलेले टॉपिक, मात्र विचारले जाऊ शकतात असे काही महत्त्वाचे पण टॉपिक आहेत. म्हणजे हे टॉपिक आपल्या देशाच्या दृष्टीने, पॉलिटीच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत आणि एखादा प्रश्न किंवा कदाचित दोन प्रश्न सुद्धा याच्यावर पडू शकतात आपल्या सरळ सेवेला. म्हणून ते टॉपिक आधी महत्त्वाचे टॉपिक आधी करून घ्यायचे, ते टॉपिक झाले की मग या टॉपिककडे शिफ्ट व्हायचं. मग ते कोणते, घटनेची वैशिष्ट्ये असतील, मार्गदर्शक तत्वे असतील, मूलभूत कर्तव्य, कर्तव्यांवरती सुद्धा प्रश्न विचारला गेलेला आहे. नंतर राज्य शासन, जसं मी सांगितलं, राज्यपाल, मंत्रिमंडळ, घटना दुरुस्ती, अनुसूच्या ज्या शेवटी दिलेल्या आहेत राज्यघटनेच्या शेवटी, आणि चालू घडामोडी याच्याशी संबंधित, तर हे सुद्धा महत्त्वाचे टॉपिक आहे ज्याच्यावरती प्रश्न विचारले जाण्याच्या शक्यता आहेत. आणि त्यानंतर येतात कमी महत्त्वाचे. आता हे टॉपिक आपण पूर्णच गाळून द्यायचे का, तर नाही. जर आपल्या परीक्षेला वेळ असेल आणि जर आपल्याकडे वेळ असेल, आपल्याला वाचण्यात इंटरेस्ट असेल आणि जर कोणी हे टॉपिक चांगल्या प्रकारे समजावून सांगत असेल तर हे कमी महत्त्वाचे म्हणजे रेअरली विचारले जाणारे, मात्र एकही मार्क्स तुम्हाला गमवायचा नसेल. आणि आजकालचे जर आपण कट ऑफ पाहिला तर 180 मार्क्स मिळून सुद्धा काही मुलांचं सिलेक्शन काही परीक्षांमधून राहतंय, तर मग अशा वेळी तुम्ही हे टॉपिकसुद्धा करू शकता. मात्र हे कमी महत्त्वाचे आहेत म्हणून हे टॉपिक सगळ्यात शेवटी करायचे जर वेळ राहिला तर. मग हे टॉपिक कोणते कोणते आहेत एकदा स्क्रीनशॉट मारून तुम्ही घेऊ शकता. एक्सप्लेन करण्यापेक्षा तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या. ओके, आता आपण पुढे जाऊयात. आता हे सगळे टॉपिक, ह्याच्यावरचे प्रश्न, ह्याच्यावरचे व्हिडिओ तुम्हाला कुठं भेटणार, तर आपल्या ज्ञानांकुर प्रबोधिनी या चॅनलवर. म्हणजे आपल्या चॅनलवर आपण मराठी विषय आता बऱ्यापैकी कव्हर केलेला आहे, बाकीचे विषयसुद्धा आपण हळूहळू कव्हर करणार आहोत. टेस्ट सिरीजबद्दल खूप मुलांची मागणी होती, टेस्ट सिरीजसुद्धा आपण घेणार आहोत. बऱ्याच गोष्टी इनलाईन केलेल्या आहेत, सगळ्या गोष्टी होतील. मात्र आता हा अभ्यासक्रम तुम्हाला कुठून करायचा आहे, तलाठी भरतीचा संपूर्ण अभ्यासक्रम असतील तो आपल्या यूट्यूब चॅनलवर येणार आहे. तसेच माझ्या स्वतःच्या काही ट्रिक्स आहेत, कारण माझ्याकडे स्वतःकडे 2 पदे आहेत, ती 2 पदे मिळवताना मी ज्या काही ट्रिक्स वापरून अभ्यास केला त्या मी तुमच्यासोबत शेअर करत असते आपल्या टेलिग्रामवर सुद्धा आणि यूट्यूबवर सुद्धा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलवर सुद्धा.
बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत प्रत्येक गोष्ट शिकवण्याचा माझा प्रयत्न आहे, कारण हा चॅनल किंवा मी जो काही उपक्रम राबवते तो त्या विद्यार्थ्यांसाठी आहे की जे बेसिकपासून तयारी करत आहेत आणि सोबतच ॲडव्हान्सपर्यंत का, कारण बरेचसे मुलं असे आहेत की त्यांचे 2 मार्काने, 3 मार्काने, 10 मार्काने एखादी परीक्षा जात आहे, सरळसेवेचे पेपर जात आहेत, मग त्यांना इम्प्रूव्हमेंटची गरज कुठे आहे, त्यांच्यासाठी सुद्धा हा चॅनल आहे. म्हणजे बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंतच्या सगळ्या मुलांसाठी आपण मार्गदर्शन करत आहोत. आपल्या टेलिग्राम चॅनलवर क्विज येत असतात वेगवेगळ्या, म्हणजे आपण शब्दसंग्रह, म्हणी, वाक्प्रचार त्यांच्या क्विज रोज दुपारी येत असतात. MPSCला विचारले गेलेले प्रश्न आपल्या चॅनलवर येत असतात, त्याचेसुद्धा क्विज, आणि त्यातून तुम्हाला तुमचा स्कोअरसुद्धा समजतो. आणि समजा एका वेळी 1000 मुलांनी जर उत्तरं दिली, 1000पेक्षा जास्तच मुलं आपल्याकडे ते प्रश्न सोडवत असतात, तर तुम्हाला त्यातून तुमची रँकसुद्धा लक्षात येते की 20% मुलांनी 20 पैकी 20 बरोबर दिले है ना, मग आपण कुठे आहोत, या गोष्टीसुद्धा तुम्हाला इम्प्रूव्हमेंटसाठी फायद्याच्या ठरतात. दर रविवारी संध्याकाळी मी लाईव्ह येत असते आणि त्यातून मी तुमच्यासोबत डायरेक्ट कॉन्टॅक्ट करत असते. तुम्ही मला डायरेक्ट प्रश्न विचारू शकता आणि मी तुम्हाला समोरासमोर त्या गोष्टींची उत्तरं देत असते. आणि गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांना आपण मदत करण्याचा सुद्धा एक उपक्रम राबवलेला आहे. आता सगळ्यात शेवटी आपली बोनस टीप आहे. बोनस टीप कोणती आहे तर कलमे पाठ कशी करायची. सगळ्यात अवघड विचारला जाणारा प्रश्न हाच आहे की कलमे पाठ कशी करायची, कारण पॉलिटीमध्ये जर तुम्ही कोणताही पेपर काढून पाहिला तर 50% वेटेज, म्हणजे पॉलिटीचं 50% वेटेज कलमांना दिलेलं असतं. म्हणजे जर समजा 15 प्रश्न असतील MPSC सारख्या परीक्षेमध्ये, कंबाईन सारख्या, तर त्यातले 6 ते 7 प्रश्न कलमांशी रिलेटेड असतात. तसंच आपल्या तलाठीमध्ये सरळसेवेमध्ये सुद्धा जर 4 प्रश्न विचारले गेले तर 2 किंवा कधी कधी 3 प्रश्न सुद्धा आपले डायरेक्ट कलमांवर विचारले जातात. मग त्याचा अभ्यास कसा करायचा, अगदी सोप्यात थोडक्यात मी तुम्हाला समजावून सांगते. कोणतीही गोष्ट, आता कलमे जेवढी 395 वगैरे कलमे आहेत तर एवढी सगळे आपल्याला करायचे आहेत का, तर नाही. आपल्याला ठराविक कलमं करायची आणि ती सुद्धा तोडून तोडून करायची. तोडून तोडून म्हणजे काय, आता सगळ्यात महत्त्वाची कलमे जर आपल्यासाठी कोणती असं जर मला कोणी विचारलं की मला फक्त एवढीच कलमं सांगा मॅडम जेवढी मी पाठ करू, तर मी सांगेल की 1 ते 51 ही जी कलमं आहेत ना ती कलमं प्रत्येकाला आलीच पाहिजेत, कारण याच सेक्शनमध्ये 1 ते 51 सगळ्यात जास्त प्रश्न विचारले गेलेले आहेत. म्हणजे 1 ते 51 तर तुम्हाला कंपल्सरी पाठच करायचे आहेत. मग ते कसे पाठ करायचे, तर ते आपल्याला आपल्या राज्यघटनेमध्ये त्या कलमांचे काही भाग दिले आहेत. म्हणजे भाग 1 काय आहे आपला संघराज्याबद्दल आहे, भाग 2 आपला नागरिकत्वाबद्दल आहे. तर तुम्ही पण पाठ करताना तशीच पाठ करायची, म्हणजे तोडून तोडून, म्हणजे कलम 1 ते 4 मग संघराज्य आणि त्याचे क्षेत्र, मग कलम 1 मध्ये काय आहे, 2 मध्ये काय आहे, 3 मध्ये काय आहे, मग त्याची एखादी ट्रिक करायची है ना. मग नागरिकत्वाचं काय 5 ते 11, मग 5 ते 11ची एखादी ट्रिक करायची. सेम आता कलमे 12 ते 35 आपले जे मूलभूत अधिकार आहेत, हा तर सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक, म्हणजे पूर्ण पॉलिटीमध्ये कलम 12 ते 35 मध्ये प्रत्येक पेपरमध्ये एक तरी प्रश्न तुम्हाला या सेक्शनमध्ये दिसणार आहे. मग ह्याचा सुद्धा अभ्यास तोडून तोडून करायचा आहे, म्हणजे 14 ते 18 आधी करायचं, मग 19 ते 22 असा ह्या प्रकारे तुम्ही ह्याचा सुद्धा स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता. मग आता ह्याच्या ज्या काही ट्रिक्स मी केल्या होत्या त्या ट्रिक्स पण मी शेअर करण्याचा प्रयत्न तुमच्यासोबत करणार आहेतच इथून पुढे येणाऱ्या लेक्चर्समध्ये किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवर.
मग सेम तुम्हाला मार्गदर्शक तत्वे असतील तर ट्रिक्स तयार करायच्या. ट्रिक्स कशा तयार करायच्या? तुम्ही जर आपले मराठीचे लेक्चर पाहत असाल तर त्यात मी तुम्हाला प्रत्येक लेक्चरमध्ये एक एक नवीन ट्रिक देत असते आणि ट्रिक कशा तयार करायच्या हे पण सांगत असते. त्यामुळे तुम्ही इनिशियल्स घ्यायचे प्रत्येक वाक्याचे किंवा शब्दाचे, त्याच्यापासून एखादं वाक्य तयार करायचे, एखादी फनी गोष्ट तयार करायची आणि ट्रिक्स तुम्हाला करायच्या आहेत. आता 1 ते 51 नंतर तुम्हाला राष्ट्रपती, पंतप्रधान, संसद आणि केंद्र राज्य यांच्या तुलनात्मक ट्रिक्स करायच्या आहेत. म्हणजेच काय, तर हे सुद्धा महत्त्वाचे टॉपिक आहेत, राष्ट्रपती, पंतप्रधान आणि संसद. आणि सेम आपल्या राज्याचे म्हणजे राज्यपाल, मुख्यमंत्री, मग यांचा एक तुलनात्मक तक्ता तयार करता येतो. तो कसा तयार करायचा तो पण मी तुम्हाला सांगते, पण तुम्हाला जर तो माहिती असेल तुलनात्मक तक्ता तयार करणे आणि मग कलमे पाठ करणे, तर ते सुद्धा ट्रिक तुम्ही वापरू शकता. आणि इतर पण तुम्ही छोटे छोटे म्हणजे फक्त निवडणुकीची कलमं किती आहेत ही, आणीबाणीची किती आहेत ही, मग हे काय काय करायचं आहे तुम्हाला की ही सगळी कलमं वेगवेगळी काढायची आहेत, की निवडणुकीची ही 4 कलमं महत्त्वाची आहेत, न्यायालयाची ही 5 कलमं महत्त्वाची आहेत, आणि मग त्याचे फ्लॅश कार्ड्स तयार करायचे आहेत. फ्लॅश कार्ड्स म्हणजे काय रे, काय नाही, असे छोटे छोटे कार्ड तयार करायचे. त्या कार्डवर फक्त राष्ट्रपती यांच्याशी संबंधित कलमं लिहायची आणि त्यातला कंटेंट लिहायचा. मग कंटेंट पूर्ण नाही लिहायचा, म्हणजे थोडंसं एक शब्द लिहायचं किंवा एक 2-3 शब्दामध्ये ते कलम काय आहे हे एक्सप्लेन करायचं आणि ते कार्ड्स तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायचे. आणि जेव्हा पण तुमचा फ्री टाईम आहे, म्हणजे चहा पिताय, मित्रांसोबत बाहेर फिरायला गेलेत किंवा निवांत बसले आहात, तर ते कार्ड्स फक्त तुम्हाला एकदा पाहायचे आणि त्यातून तुमची रिव्हिजन होईल. फ्लॅश कार्ड्स नसतील जमत तर एक सोपा उपाय जो मी पण करायची, जी माझी पण ट्रिक होती, ती म्हणजे एका पानावर लिहून ठेवायचं. म्हणजे समजा एक 5-6 तुम्ही वेगवेगळे ग्रुप तयार केले कलमांचे, तर 5-6 पेजेस तयार करायचे. आणि समजा तुम्ही घरामध्ये ज्या ठिकाणी ब्रश करत असाल तिथे एक चिटकून ठेवायचं, तुम्ही किचनमध्ये जास्त असता तिथे चिटकवून ठेवायचं, किंवा जे तुम्ही अभ्यास करताय तिथे एखादा कागद लावायचा. कधीतरी आपण अंगणात फिरत असतो तर अंगणात एखादा कागद ठेवायचा आणि त्या त्या गोष्टी करताना, फिरताना, टाइमपास करताना एकदा त्याच्यावरून नजर टाकत राहायची. याने सुद्धा कलमे खूप पटकन पाठ होतात. बरं, आता कलमे काय एका दिवसात पाठ होणारी गोष्ट नाही, त्यामुळे जरी महिना लागला तरीही चालेल. मात्र या पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला कलमांचा तर कलमे पाठ होत नाहीत ही सुद्धा तुमची शंका राहणार नाहीत. आणि त्याच्या ट्रिक्स तर मी तुम्हाला लवकर घेऊन येणारच असेल. आणि ॲक्टिव्ह रिकॉलबद्दल तर आपण बोललेलो आहोतच. आता कमेंट ऑफ the day मी तुम्हाला सांगते. कमेंट म्हणजे काय, ती इतक्या छान छान कमेंट करत असता, तर आपली एक विधी म्हणून मैत्रीण आहे, तर तिने आत्ता कंबाईनची मेन्स दिली आणि तिने आपले मराठीचे लेक्चर्स पाहिले. ॲक्च्युली हे मराठीचे लेक्चर आपण घेतोय तलाठी आणि सरळ सेवेसाठी, तरीसुद्धा तिने कंबाईनच्या मेन्सला आपले लेक्चर पाहून गेले आणि तिला 48 मार्क्स येत आहेत 50पैकी. ताई, मला या एक्झाममध्ये तुमच्यामुळे 48 मार्क्स मिळाले मराठी विषयात. Thanks ताई, तुमचा सपोर्ट असाच आमच्या पाठीशी राहू दे. Thank you so much Vidhi. तुमच्या या सगळ्या कमेंट्समुळेच तुमच्यासाठी सतत काम करत राहण्याची प्रेरणा मला मिळत असते. तुम्हाला सुद्धा जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर येणारे हे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील, आपल्या टेलिग्रामवर येणारा जो काही कंटेंट आहे, रोज नवीन कंटेंट मिळत असतो, तो जर आवडत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपला हा व्हिडिओ, स्ट्रॅटजीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर इथून पुढे आता प्रत्येक विषयाची अशी स्ट्रॅटजी येणार आहे, ते व्हिडिओसुद्धा पहा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you so much.